नमस्कार मंडळी, तर चला आज आपण बनवतोय उपवासाला पण चालतील आणि छान ताकद पण येईल असे लाडू बनवते. तर मी खजूर ना रात्रभर दुधात भिजवून ठेवले होते, ते दूध मी सकाळी मुलांना प्यायला दिलं. आता इथं खोबरं घेतलं आहे, अळीव घेतलं आहे, खसखस घेतलं आहे, तीळ घेतले आणि थोडासाच गूळ घेतला आहे, कारण खजूर खूप गोड आहे, त्यामुळे गूळ फक्त लाडवांना छान बाइंडिंग यावं त्यासाठी गूळ वापरला आहे. तर एक पॅन घ्यायचं, पॅनमध्ये सगळ्यात आधी तीळ, खसखस आणि अळीव ना मंद आचेवर भाजून घ्यायचं. मंद आचेवर भाजायचं म्हणजे करपणार नाही आणि छान टपोरे होतील. दोन मिनटं छान परतून झाले की तडतडायला लागतात, तेव्हा समजायचं की आपले तीळ आणि अळीव भाजून झालेले आहेत. त्याच पॅनमध्ये खोबरं टाकायचं आणि खोबरं पण आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. कलर अजिबात परत चेंज होता कामा नये, सतत परतवत राहायचं म्हणजे एकसारखं भाजलं जातं आणि कलर पण चेंज होत नाही. आता इथं मी थोडंसं एक दोन चमचे तूप टाकलं आहे आणि त्यामध्ये मी डिंक तळून घेणार आहे. डिंक का टाकणार आहे, कारण डिंकमुळे कंबरदुखी, गुडघेदुखी थोडी थांबते, कारण मुलं किती सतत नाचत असतात, मग त्यांना गुडघ्यामध्ये ना दुखत असतं, त्यामुळे डिंक हा चांगला असतो आरोग्यासाठी. मग असं छान तळून झाले की फुलतात, छान क्रिस्पी होतात. आता इथं मी दोनदा टाकलं, एक बॅच तळून काढली आणि दुसरी पण टाकली. आता हे तुम्हाला ना हे पण मंद आचेवर करायचं आहे, नाहीतर हे जळण्याची शक्यता खूप जास्त असते. चला आता आपला डिंक छान तळून झालेला आहे, हा काढून घ्यायचं. आता डिंक तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता, पण मिक्सरमध्ये बारीक केलं ना जास्त ऑइली होतो आणि जसं असंच आहे असं ना तुम्ही एका बाउलमध्ये घ्यायचं आणि ना फक्त असं कुटून घ्यायचं, म्हणजे जास्त बारीक पण नाही होणार आणि छान होतो. बघू शकता तुम्ही किती छान क्रिस्पी झाला आहे. आता ह्याच कढईमध्ये काय करायचं, थोडंसं अजून एक चमचा तूप टाकायचं आणि हे जे मी बारीक वाटून घेतलेलं खारीक आहे ना हे तुपामध्ये छान परतवून घ्यायचा. आता हे खारीक जास्त वेळ आपल्याला परतवायचे नाही, म्हटलं तरी पण मला पाच ते सात मिनटं लागले होते. ह्याचा कलर छान चेंज होतो, शाईन येते शेवटी शेवटी. तुम्हाला परत तूप ॲड करायचं असेल तर थोडंसं एक दोन चमचे तूप ॲड करू शकता, जास्त नका करू, कारण ऑलरेडी आपल्या खोबऱ्याला जे ऑइल सुटत असतं ना त्यामुळे मॉइश्चर खूप येतं, त्यामुळे जास्त तूप नाही यूज करायचं. आता मी गूळ घेतला आहे थोडासाच, जास्त नाही घेतला आहे, तुम्हाला मागच म्हटलं मी, कारण खजूर खूप गोड असतो त्यामुळे गूळ घालायची आवश्यकता नाही आहे, पण छान बाइंडिंग यावं म्हणून मी गूळ घातला आहे. आता गूळ विरघळेपर्यंत छान परतवून घ्यायचं. विरघळला तरी पण एक दोन मिनटं छान परतवत राहायचं, म्हणजे छान बाइंडिंग येतं, गूळ घट्ट होतो आणि म्हणजे आपलं पूर्ण सारण आहे ना त्याला धरून ठेवतं. मी जसं म्हटलं होतं तर त्याप्रमाणे बघू शकता तुम्ही आपल्या सारणला किती छान एक शाईन आले. हे आता होत आलं आहे. गॅस बंद करायचा आणि थोडंसंच थंड होऊ द्यायचं. जास्त पण नाही थंड करायचं, जसं कोमट होतं आहे ना मग आपण हे साईडला ठेवायचं. जे आपले आपण डिंक तळून घेतलं होतं ना, या प्रकारे बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता हे मी मॅशरने थोडंसं मॅश करते. मॅशरने हे मॅश नाही होत, पण मी खलबत्त्याच्या दगड जर का आता यूज केला तर माझं बाउल फुटेल ना, तर त्यामुळे मी मॅशरनं थोडंसं प्रेस करून घेतलं. हे क्रिस्पी असल्यामुळे पटकन बारीक होतं, बघू शकताय तुम्ही. आता तुम्हाला मिक्सरला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, पण त्याची गरज नाही भासत. बघू शकताय तुम्ही छान बारीक झाले. आणि आपण जेव्हा लाडू खातो ना, डिंक छान दाताखाली आला ना, क्रंचपणा येतो आणि लाडू खाताना खूप छान वाटतं. तर बाकीचे इंग्रिडियंट्स पण मी ॲड केले, जसं की तीळ, खसखस आणि आळी. आणि आपण हे तुपात भाजून घेतलेलं खजूर पण यामध्ये टाकलं. आता हे आपल्याला छान मिक्स करायचं आहे. जर का आता अजून पण गरम असेल, हाताला चटके बसू शकतात, कारण आपण तूप टाकलं त्यामुळे तुपाचा चटका खूप जोरात लागतो. तर अलगदपणे मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मिक्स झाल्यानंतर ना यामध्ये आपण चवीसाठी ना सुंठ आणि वेलची पावडर टाकले. यामध्ये थोडीशी जायफळ पण खिसून टाकू शकता, कारण जिथं गुळाचा वापर होतो ना तिथं जायफळ अवश्य टाकावं. त्याचा स्मेल जो येतो, जो वास सुगंध येतो ना, तो खूप छान येतो आणि चव पण खूप छान लागते. तर छान मिक्स करून झाल्यानंतर ना जसा तुम्हाला साईज छोटा मोठा आवडतो त्याप्रमाणे लाडू वळून घ्यायचं आणि एक एक लाडू करत जायचं. आता मी इथं हा माझा तिसरा लाडू. जेव्हा मी दोन लाडू बनवले ना तर मुलांना आधी मला द्यावं लागला, कारण त्यांचा काय मोह आवरत नव्हता. असं काही त्यांना गोड पदार्थ खूप आवडतात आणि लाडू म्हणाल तर त्यांचे प्रिय आहेत. तर छान लाडू बनतात आणि इझिली महिनाभर टिकतात. तर महिनाभर हे काय माझ्या घरी राहणार नाहीत, आठ दिवसात तर संपूनच जातील, इतके टेस्टी बनतात. कारण लाडवाचा प्रकार हा कंटिन्यू माझ्या घरी होतच असतो. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून पण कागिनकर किचन की फूडला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रोज नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचले जातील. बघू शकता तुम्ही लाडू जेव्हा मी फोडला ना किती छान दिसतो. जे डिंकाचे लाडू मार्केटमध्ये मिळतात ना त्यापेक्षा कितीतरी छान हे लाडू बनले होते. तुम्ही एकदा नक्की करून पहा, म्हणजे तुम्हाला पण समजेल. चला मग भेटू उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.